नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आठवा वेतन आयोगामध्ये वेतनवाढ कामाच्या आधारावर उत्कृष्ट कामासाठी अतिरिक्त लाभ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आठवा वेतन आयोगामध्ये वेतनवाढ कामाच्या आधारावर उत्कृष्ट कामासाठी अतिरिक्त लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आठवा वेतन आयोगामध्ये वेतनवाढ कामाच्या आधारावर उत्कृष्ट कामासाठी अतिरिक्त लाभ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. बघा, Salary hike in the eighth Pay Commission is based on work. आठवा वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांना दिला जाणारा पगारवाढ हा कामाच्या आधारावर दिला जाणार असल्याची मोठी अपडेट हे समोर येत आहे. याशिवाय उत्कृष्ट कामासाठी अतिरिक्त आर्थिक लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. बघा काय आहे अतिरिक्त लाभ या ठिकाणी. कर्मचारी वेतनवाढ, दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांच्या या तीन टक्के वेतनवाढ दिली जाते. सदर पगारवाढ ही नियमित स्वरूपातील असते आणि केंद्रीय तसेच राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दरवर्षी माहे जुलै महिन्यात वेतनवाढ या ठिकाणी दिली जाते. वार्षिक वेतनवाढ अनुदेय करताना सदर कर्मचारी हा मागील वर्षी माहे जूनपर्यंत सहा महिने व त्यापेक्षा अधिक काळासाठी वैद्यकीय रजेवर जाणाऱ्यांसह वार्षिक वेतनवाढीचा लाभ या ठिकाणी अनुदेय केला जात नाही. बघा, वार्षिक वेतनवाढ देताना कोणत्याही प्रकारचे कामाचे विचाराचा या ठिकाणी कामाच्या विचारात घेण्यात येत नाही. आता आठवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. यामुळे वार्षिक वेतनवाढ अनुदेय करताना केंद्र सरकारकडून काही निकष या ठिकाणी ठरवण्यात येणार आहेत. या निकषामध्ये कर्मचाऱ्यांना मागील वर्षी केलेल्या कामाचा आढावा घेऊन पुढील वर्षीकरिता पगारवाढ या ठिकाणी दिले जाईल, कारण अशी बाब कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये सद्यस्थितीत सुरू आहे. तसेच खाजगी क्षेत्रातील अनेक निकष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू केले जाण्याची शक्यता आहे. याशिवाय उत्कृष्ट कामकाज करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आर्थिक स्वरूपात बक्षिसे देण्याची देखील तरतूद केली जाणार असल्याची बाब समोर या ठिकाणी येत आहे. कारण सर्वच सरकारी कार्यालयामध्ये बरेच अधिकारी किंवा कर्मचारी आपल्या पदांव्यतिरिक्त इतर रिक्त पदांचे कार्यभार सांभाळतात. अशा अतिरिक्त कामाचा मोबदला देखील कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात मिळवून दिला जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आठवा वेतन आयोग या आठव्या वेतन आयोगामध्ये वेतनवाढ कामाच्या आधारावर उत्कृष्ट कामासाठी अतिरिक्त लाभ या ठिकाणी मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.